भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांनी कामती विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आणि दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये येथूनच निवडून आले आहेत. दोन हजार बारामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या टीममध्ये त्यांना भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र युनिटचे सचिव बनवण्यात आले. दहा जुलै दोन हजार सोळा रोजी मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना राज्य उत्पादन शुल्क विभागाचा कार्यभार देण्यात आला होता. चंद्रशेखर बावनकुळे यांची पार्श्वभूमी. चंद्रशेखर बावनकुळे यांचा जन्म कामती येथे एका मराठी तेली कुटुंबात झाला. त्यांचे लग्न ज्योती बावनकुळे यांच्याशी झाले आहे आणि त्यांना दोन मुले देखील आहेत. बावनकुळे यांचा जन्म आणि संगोपन एका मराठी शेतकरी कुटुंबात झाला आहे, ज्यांची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. नागपूरजवळील कोरडी येथे त्यांनी विज्ञान शाखेचे उच्च शिक्षण घेतले आणि प्रथम वर्ष पूर्ण केले आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांची राजकीय कारकीर्द. बावनकुळे यांची कारकीर्द एकोणीसशे नव्वदच्या दशकात सुरू झाली. त्यांनी छत्रपती सेना सुरू केली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत तिचे सामाजिक कार्य सुरू ठेवले. त्यानंतर ते एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गोपीनाथ मुंडे आणि नितीन गरी गडकरी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात सामील झाले आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये महाराष्ट्रातील भाजपच्या युवा शाखेचे भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव आणि दोन हजार दोनमध्ये बावनकुळे जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. दोन हजार चारमध्ये ते पहिल्यांदाच कामती विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र राज्य विधानसभेवर निवडून आले. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा नंतर दोन हजार चोवीसमध्ये ते तिसऱ्यांदा निवडून आले. बावनकुळे यांच्यावर भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे भाजपने दोन हजार एकोणीसमध्ये बावनकुळे यांना विधानसभा निवडणुकीपासून लढवण्यापासून तिकीट दिले नाही. त्याऐवजी ते तिकीट त्यांच्या पत्नी ज्योती यांना देण्यात आले, परंतु नंतर त्यांच्याकडूनही ते रद्द करण्यात आले होते. चंद्रशेखर बावनकुळे यांनी भूषवलेली पदे. अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र, बारा ऑक्टोबर दोन हजार बावीसपासून. उपाध्यक्ष, बी जी वाय एम जिल नागपूर जिल्हा एकोणीसशे पंच्याण्णव. सरचिटणीस, भाजप नागपूर जिल्हा. अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा. सचिव, महाराष्ट्र भाजप युनिट दोन हजार बावीस दोन हजार चौदा. जिल्हा परिषद सदस्य नागपूर एकोणीसशे सत्त्याण्णव आणि दोन हजार दोन. सदस्य, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चार, दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस. कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य, ऊर्जा, नवीन आणि नवीनीकरण ऊर्जा. नागपूरचे पालकमंत्री. सदस्य, महाराष्ट्र विधान परिषद दोन जानेवारी दोन हजार बावीसपासून. सदस्य, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस दोन हजार एकोणीस. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा विसरू नका.